मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला ह्या नवीन आलेल्या बॉल सुंदर ॲपल Borachi lagwad करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. मित्रांनो, याचे तुम्हाला ओरिजिनल रोपं भेटतील. मित्रांनो, बॉल सुंदर ही काश्मीरी बोरामधली ही एक व्हरायटी आहे. एकूण तीन व्हरायटी आहेत आणि हे याला लागवडीनंतर पहिल्याच वर्षी बोरं लागतात आणि जबरदस्त बोरं लागतात. हे खायला एकदम सेम टू सेम सफरचंदासारखं आहे, त्याचा आकारसुद्धा सफरचंदासारखा आहे. याला मिनी सफरचंद म्हणून ओळखल्या जातं. हे याला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचा भाव तुम्हाला भेटू शकतो आणि कुठल्याही मातीत, कुठल्याही टेम्परेचरमध्ये, कमी मेहनतीत, कमी पावसात, कमी खर्चात एक चांगला इन्कम देणारं हे पीक आहे. आमच्याकडे तुम्हाला भरपूर नवनवीन गोष्टी भेटतील, पण तुम्हाला जास्त इन्कम हवा असेल तर मित्रांनो तुम्ही खजुराची लागवड करा. आमच्याकडे तुम्हाला खजुराचे ओरिजिनल रोपं भेटतील, लॅबचे रोपं भेटतील. मित्रांनो, हे खजुराचं रोप महागडं आहे, परंतु जबरदस्त इन्कम देणार आहे आणि शंभर वर्ष चालणार आहे. ज्या कुठल्या शेतकऱ्याला याची लागवड करायची त्याला सगळी माहिती आम्ही देऊ. तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे nine one six seven four five four five nine five. धन्यवाद.